तर नमस्कार मित्रांनो, आज आपण गणेश मोटर्समध्ये घेऊन आलेलो आहे टाटा इंट्राचा V30चा स्टॉक. तुम्ही मित्रांनो मागचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला सांगितलेलं आपण मागच्या व्हिडिओ की पुढचा व्हिडिओ आपण इंट्रा V30चा आणणार आहे. तर हेच व्हिडिओ आहे मित्रांनो. आज आपण 2020, 21, 22, 23च्या इंट्रा V30 आणलेले आहे. तर लास्टपर्यंत राहा. आपण कमी बजेटमध्ये आणि जास्तीत जास्त लोन करून देऊ पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर लास्टपर्यंत राहा मित्रांनो. आणि नवीन असेल तर आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला टाटा इंट्रा V10चा स्टॉक बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, त्यावर पण तुम्ही क्लिक करून बघू शकता टाटा इंट्राचा स्टॉक. तर मित्रांनो, पहिली गाडी आपल्या इथे 2022ची टाटाची इंट्रा V30. गाडी बघून घ्या मित्रांनो. गाडी फुल कंडिशनमध्ये, नॉन ॲक्सिडेंटल राहणार आहे. गाडीला MH 26चं पासिंग आहे मित्रांनो, नांदेडचं. बाकी मित्रांनो, गाडीचं मॉडेल 2022चं. आपण गाडीची प्राईस सांगतोय फक्त 6.5 लाख रुपये. तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. गाडीला बॉडी पण बांधली राहणार आहे मित्रांनो. व्हाईट कलरमध्ये भेटेल. MH 26चं पासिंग आहे नांदेडचं. गाडीची किंमत आहे फक्त 6.5 लाख रुपये. मित्रांनो, नवीची किंमत जाते 9,11,000 रुपये आणि बॉडी बांधूस तर 9.5 लाखाला पडती. पण तीच गाडी आपण 2022ची 6.5 लाख देणार आहे. तुम्हाला गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर कॉल करून विचारू शकता. आणि पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ आपण. श्री गणेश मोटर्समध्ये या, तुम्हाला कुठं पाहिजे तिथं लोन करून देऊ, कुठल्या पण गाडीवर. आपण लवकर व्हिजिट करा. आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा, पुणे हडपसर शिवारवाडी बस डेपोच्या समोर श्री गणेश मोटर्स. बाकी मित्रांनो, तुम्हाला गाडी आतनं दाखवतो मी गाडीचं इंटेरियर. मित्रांनो, इंटेरियर बघून घ्या, कडक राहणार आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग पण भेटून जाईल मित्रांनो तुम्हाला. बघून घ्या तुम्ही, कडक राहणार आहे गाडी. तर मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे 2022ची इंट्रा V30 राहणार आहे. ती पण गाडीला MH 12चं पासिंग मित्रांनो, आपलं पुणेचं MH 12चं पासिंग आहे. गाडीला पण बॉडी बांधलेली राहणार आहे. 2022ची गाडी, गाडी टाटा इंट्रा V30, गाडी नॉन ॲक्सिडेंट राहणार आहे मित्रांनो. आपण प्राईस सांगतोय फक्त 6,40,000 रुपये. त्यावर मित्रांनो तुम्हाला स्टेपनी पण भेटून जाईल श्री गणेश मोटर्समध्ये. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. तुम्हाला गाडीचा आत इंटेरियर दाखवतो मित्रांनो मी. मित्रांनो, इंटेरियर बघून घ्या तुम्ही. पॉवर स्टेअरिंग पण भेटून जाईल तुम्हाला. गाडी कडक राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर पण कॉल करून विचारू शकता. तुम्हाला त्यातले कुठल्या पण गाडीचे फोटो पाहिजे नसेल तर स्क्रीनवर नंबर देतोय, त्याला व्हॉट्सअपला हाय टाकले की आपल्या गणेश मोटर्सची लिंक येते, त्यावर तुम्ही सगळ्या गाडींचे फोटो आणि प्राईस बघू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे 2021ची टाटाची इंट्रा V30. गाडीला MH 12चं पासिंग आहे मित्रांनो आपल्या पुण्याचं. 2021ची गाडी, MH 12 SX आहे. 2021ची टाटाची इंट्रा V30. गाडी बघून घ्या, बंपर पण भेटून जाईल. गाडीला बॉडी पण बांधलेली राहणार आहे. आपण गाडीची प्राईस सांगतोय फक्त 6,30,000 रुपये आणि ऑफिसला आल्यावर नक्की मान सन्मान केला जाईल किमतीवर आणि लोन पण करून दे मित्रांनो. 5-5.5 लाखपर्यंत लोन होऊन जाईल. तुमचं सिबिलवर डिपेंड आहे. बाकी तुमचं सिबिल चांगला असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. तुम्हाला मित्रांनो गाडीचा आता इंटर दाखवतो तुम्ही. मित्रांनो, आतनं बघून घ्या, कडक राहणार आहे गाडी. पॉवर स्टिअरिंग पण भेटून जाईल मित्रांनो. 2021ची टाटाची इंट्रा V30 गाडी, MH 12चं पासिंग आहे. तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. तर दुसरी गाडी मित्रांनो आपल्या इथे 2021ची टाटाची इंट्रा V30च आहे. गाडीला पण MH 12चंच पासिंग आहे मित्रांनो. गाडी निळा कलरमध्ये भेटून जाईल. गाडीला बॉडी पण बांधलेली राहणार आहे. बाकी बघून घ्या. गाडीची किंमत आहे फक्त 6,40,000 रुपये आणि ऑफिसला आल्यावर नक्की मान सन्मान केला जाईल. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर पण व्हिजिट करून त्या पण कॉल करून विचारू शकता तुम्ही काय इन्क्वायरी असेल तर तुमची. 2021ची टाटाची इंट्रा V30, 15 February 2021ची गाडी. गाडी कडक राहणार आहे, बघून घ्या तुम्ही मित्रांनो. गाडीचे चार टायर बटन राहणार आहे, कमीत कमी वापरलेली. 2021ची टाटाची इंट्रा V30. गाडीला निळा कलर आहे. तुम्हाला आतनं दाखवतो मित्रांनो मी. मित्रांनो, आतनं बघून घ्या. 2021ची गाडी, गाडीला पॉवर स्टिअरिंग पण भेटून जाईल तुम्हाला. 2021ची कमीत कमी वापरली राहणार आहे टाटाची इंट्रा V30. तुम्हाला त्यातली मित्रांनो कुठली पण गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. तर मित्रांनो, दुसरी गाडी घेऊन आलेली आपण 2022ची टाटाची इंट्रा V30. गाडीला MH 26 17चं पासिंग आहे मित्रांनो. आपलं MH 17चं पासिंग आहे श्रीरामपूरचं. गाडीला व्हाईट कलरमध्ये भेटल. गाडी नॉन ॲक्सिडेंटल राहणार आहे. गाडीला बॉडी पण बांधलेली राहणार आहे मित्रांनो. स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर पण कॉल करून विचारू शकता तुमची काय एन्क्वायरी असेल. गाडीचे सगळे पेपर क्लिअर राहणार आहे. गाडी नॉन ॲक्सिडेंटल आहे, बघू शकता. गाडीची किंमत सांगतोय फक्त आपण 6,80,000 रुपये आणि ऑफिसला आल्यावर नक्की कमी जास्त करून देऊ. तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. बॉडी पण बांधलेली राहणार आहे मित्रांनो. 2022ची टाटाची इंट्रा V30. बाकी बाकी मित्रांनो, तुम्हाला गाडीच्या आतनं इंटर दाखवतो मी. मित्रांनो, आतनं बघून घ्या तुम्ही, कडक राहणार आहे गाडी. गाडीला पॉवर स्टेरिंग पण भेटून जाईल तुम्हाला.
मित्रांनो, हे गाडीचे चार टायर बटन राहणार आहे, कमीत कमी वापरलेली राहणार आहे. तुम्हाला गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर पण कॉल करून विचारू शकता श्री गणेश मोटर्सला. तर मित्रांनो, दुसरी गाडी घेऊन आलेली आज आपण 2021ची टाटाची इंट्रा V30. गाडीची कंडिशन बघून घ्या. गाडी कमीत कमी वापरलेली राहणार आहे, बॉडी पण बांधली राहणार आहे. मित्रांनो, 2021ची टाटाची इंट्रा V30, गाडीला MH 26चं पासिंग आहे मित्रांनो, नांदेडचं आपलं. गाडी 40 नंबरमध्ये भेटाल, 7476. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. 2021ची टाटाची इंट्रा V30. आपण गाडीची प्राईस सांगतोय फक्त आणि फक्त 6,30,000 रुपये आणि लोन पण करून देऊ. पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ मित्रांनो, तुमचा सिबिल चांगला असेल तर. आपण लवकर व्हिजिट करा. तुम्हाला ह्यातली कुठली पण गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता दिलेला आहे श्री गणेश मोटर्सचा. आपण लवकर व्हिजिट करा. तर मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे 2022ची टाटाची इंट्रा V30, 2022ची लेटेस्टमधली गाडी आहे मित्रांनो. गाडी नॉन ॲक्सिडेंट राहणार आहे, बॉडी पण बांधलेली राहणार आहे मित्रांनो. गाडीला MH 45चं पासिंग आहे अकलूजचं. बाकी तुम्हाला व्हाईट कलरमध्ये भेटून जाईल गाडी. तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. गाडीची किंमत आहे फक्त आपण 6.5 लाख रुपये तुम्हाला सांगितलेली. नवीची किंमत आहे 9,11,000 आणि बॉडी बांधूस तर 9.5-10 लाखाला पडते, पण तीच आपण सगळी गाडी बांधून फक्त 6.5 लाखाला देतोय. स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर पण कॉल करून विचारू शकता श्री गणेश मोटर्सला. बाकी काही इन्क्वायरी असेल तर विचारू शकता. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आपण नवीन असाल तर आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. दुसरा व्हिडिओ आपण छोटा हत्तीवर आणणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो.